गेवराई तालुक्यातील बंगालपिंपळा येथील सरपंच तुकाराम दादा तळतकर यांचे छोटे बंधू सखाराम तळतकर हे काही कामानिमित्त बंगाली पिंपळाहून कोळगावकडे जात असताना साठेवाडी फाट्यावर आज सकाळी भीषण अपघात होऊन ते जागीच ठार झालेले आहेत. साठेवाडी कोळगाव या रस्त्यावर या रस्त्याचे काम चालू असल्यामुळे समोरून वाहन येत असल्याने ते साईडला थांबले होते, परंतु पाठीमागून येणाऱ्या टेम्पोने त्यांना जोराची धडक दिल्याने ते जागीच ठार झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांची छोटीशी मुलगी देखील होती, मात्र मुलीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. मात्र सखाराम तळतकर हे जागेवरच ठार झाल्याची माहिती मिळालेली आहे. सखाराम तळतकर यांना एवढी जोराची धडक दिल्यामुळे सखाराम तळतकर यांचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. यामुळे या परिसरामध्ये या अपघाताची मोठी चर्चा होत आहे आणि सखाराम तळतकर यांचा जागीच मृत्यू झाल्याने या ठिकाणी हळहळ व्यक्त केली जात आहे.
हे बघा,
या ग्रा बंगाल पिंपळाचे ग्रामपंचायतचे सदस्य राजूभाई तात्या या ठिकाणी काय बोलतात ते आपण प्रत्यक्षात पाहूया.
आल्यामुळं ते आयशर ट्रक तिकडून पाठीमागून आला आणि पाठीमागून त्या गाडीचे त्यांना धडक लागली आणि त्यामुळं गाडी व्हायबलून खाली पडली. हं. ती गाडी खाली पडल्यामुळं या ठिकाणी हे झालेलं आहे.
ते कागद तुम्ही आणलेले नाहीत ना हाताने काही?
हं, हं. आणि त्यामुळं इथं हे बघा, गाडीचं ब्रेक लागलेलं आहे. जे जे काय झालं ते फक्त रोडचं काम चालू असल्यामुळं झालेलं आहे या आयशर ट्रकमुळं. हे बघा, या ठिकाणी झालेलं आहे हा ॲक्सिडेंट. रोडचे काम चालू आहेत आणि ह्या रोडचं काम चालू असल्यामुळं सिंगल वन वे झालेला आहे. म्हणजे दीदी, म्हणजे आपली गाडी जी आहे ती एकदम व्यवस्थित चालू होते.
जा की, कशाला फिरायचं आपलं.
हे बघा, आप जिजाची गाडी एकदम समोरून येत होती. रोडाचं काम चालू असल्यामुळं, रोड अरुंद झाल्यामुळं ते आयशर ट्रक तिकडून.